हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. इशिताच्या बोलण्यावर जानकी खन्ना डोळे बारीक करून म्हणाली, पण तू ऑटोने का जात आहेस? आपल्याकडे इतक्या गाड्या आहेत, त्यापैकी कुठलीही घेऊन जाऊ शकतेस. जानकी खन्नाच्या बोलण्यावर इशिता उदास स्वरात म्हणाली, नाही दिदा, मी गाडी घेऊन जाऊ शकत नाही, कारण कबीरजींनी मला मनाई केली आहे. त्यांनी सांगितलंय की मी अनयाच्या गाडीतून नाही तर बाहेरून ऑटोने किंवा टॅक्सीने जाईन. म्हणूनच आम्हाला दरवेळी टॅक्सी किंवा ऑटो बुक करावं लागते. हे ऐकल्यावर जानकी खन्ना इशिताकडे पाहू लागली. तेवढ्यात कबीर हातात घड्याळ घालत आला आणि म्हणाला, तू माझ्या दिदाला खोटं का सांगते आहेस? मी कधी म्हटलंय की तू गाडी घेऊन जाऊ शकत नाहीस? मी तर फक्त एवढंच म्हटलं की कॉलेजमध्ये कुणालाही सांगू नकोस की तू अनया खन्ना घराण्याशी संबंधित आहात. हे म्हणत कबीर जानकी खन्नाकडे पाहत पुढे म्हणाला, दिदा, तुम्ही नेहमी म्हणता ना की ही मुलगी खूप निरागस आहे, पण आज मला ही मुलगी चतुर कोल्ह्यासारखी वाटते आहे. तुमच्यासमोर राहून मला तुमच्या विरुद्ध दाखवते आहे. तुम्हाला तो दिवस आठवतो का जेव्हा संतोंनी सांगितलं होतं की सॉसने या दोघांचं ॲडमिशन करून दिलंय? मी त्या दिवशी असं काही म्हटलं होतं का की दोघींनीही गाडी वापरू नये? कबीरचं बोलणं ऐकून जानकी खन्ना त्या दिवसाची आठवण काढू लागली. तिला कळलं की कबीर खरंच असं काही बोलला नव्हता. मग तिने इशिताकडे पाहत म्हटलं, हो इशिता, कबीर अगदी बरोबर बोलतोय. त्या दिवशी त्याने असं काहीही म्हटलं नव्हतं. तुला गाडीने जायचं नसेल तर ठीक आहे, पण कबीरला चुकीचं ठरवण्यासाठी असं खोटं सांगू नकोस. जानकी खन्नाच्या बोलण्यावरून कबीरच्या चेहऱ्यावर एक खट्याळ स्मित उमटलं. तर इशिता आश्चर्याने कबीरकडे पाहतच राहिली. तिला अजिबात वाटलं नव्हतं की कबीर स्वतःच्या दिदालाच असं खोटं बोलेल. कबीरने पाहिलं की इशिता त्याच्याकडे कसं पाहते आहे. तो काहीही न बोलता तिथून निघून गेला. कबीर निघून गेल्यावर इशिता उठली आणि पटकन घराबाहेर निघाली. हे सगळं बघून जानकी खन्ना मंदस्मित करत राहिली. आणि त्याचनंतर इकडे इशिता दरवाजाजवळ आली तेव्हा तिने पाहिलं कबीर गाडीत बसणार होता. पण त्याचवेळी इशिताने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला वळवून म्हणाली, मला अजिबात माहिती नव्हतं की कबीर खन्ना स्वतःच्या कुटुंबाशीही खोटं बोलेल. भलेही त्या दिवशी तुम्ही असं काही बोलला नसाल, पण तुम्ही विसरलात का जेव्हा मी खोलीत आले होते तेव्हा तुम्ही मला काय म्हटलं होतं?
की मी तुमची गाडी घेऊन जाऊ शकत नाही. मग आज मला चुकीचं ठरवण्यासाठी दीदाला खोटं का सांगितलं? तुम्हाला माझ्याशी प्रॉब्लेम असेल तर तो सांगा, पण खोटं का बोलता? इशिता कबीरला म्हणते. इशिताच्या बोलण्यावर कबीरने आधी तिच्या हाताकडे पाहिलं, मग खट्याळपणे हसून म्हणाला, कोणी सांगितलं तुला की मी माझ्या दीदाला खोटं बोललो? तू कदाचित माझं बोलणं नीट ऐकलंच नाहीस. मी असं म्हटलं होतं की तू माझ्या गाडीने जाऊ शकत नाहीस, पण मी असं कुठं म्हटलं की तू माझ्या भावाची किंवा आईची गाडी वापरू शकत नाहीस. तू दीदाला सांगितलं की मी तुला गाडी वापरायला मनाई केली, पण आठवून बघ त्या दिवशी मी खोलीत काय बोललो होतो. मग माझ्यावर येऊन आरोप कर. मी जे काही बोलतो ते विचार करूनच बोलतो, हे कायम लक्षात ठेव. हे बोलून कबीरने तिचा हात खांद्यावरून हलकेच काढला आणि गाडीत बसून निघून गेला. इशिता अजूनही त्याला जाताना बघत होती. तेवढ्यात अनया तिच्याजवळ आली. इशिताच्या नजरेला पाहून अनया हसत म्हणाली, काय झालं? तू रस्त्याकडे का बघते आहेस? कोणाची वाट पाहते आहेस का? अनयाच्या प्रश्नावर इशिता एक खोल श्वास घेत म्हणाली, नाही, मी फक्त तुझीच वाट पाहत होते. इशिताचं उत्तर ऐकून अनया हसली आणि तिचा हात धरून तिला घेऊन गेली. दरम्यान घरात आतून जानकी खन्ना अजूनही हसत होती. तेवढ्यात जानकी हातात लॅपटॉपची बॅग घेऊन आली. तिने पाहिलं की तिची सासू आई हसत आहे. ती तिच्या जवळ बसून म्हणाली, मॉम, तुम्ही एकट्याच काय हसत आहात? हे ऐकून जानकी खन्नाने दरवाजाकडून नजर हटवून जान्हवीकडे पाहत म्हटलं, मी हसत होते कारण मला जाणवतंय की कबीर आजकाल खूप बदललेला दिसतोय. म्हणजे आधीचा कबीर नेहमी शांत शांत राहायचा, कुणाच्याही बोलण्याला उत्तर द्यायचा नाही, पण आता तो इशिताला टोमणे मारण्यासाठी तरी बोलतो. सुरुवातीला मला वाटलं होतं की तो कायम इशितापासून दूरच राहील, पण आता पाहून मला बरं वाटतंय की जरी त्याला अजूनही इशिता आवडत नाही तरी तिच्या प्रत्येक गोष्टीला तो उत्तर देतो.
जानकी खन्नाच्या या बोलण्यावर जान्हवी हसून म्हणाली, बरोबर बोललात तुम्ही. मलाही हे पाहून खूप छान वाटलं. काल ॲलेक्स इशिताशी मजेत बोलत होता आणि त्याचवेळी कबीर जाणीवपूर्वक तिला त्रास द्यायला बोलत होता. खरं सांगायचं तर त्यावेळी मला स्वतःवर विश्वास बसत नव्हता की हा तोच कबीर आहे जो इतकी वर्ष आपल्यासोबत राहूनसुद्धा फारसं बोलत नसे. जान्हवीच्या बोलण्यावर जानकी खन्ना हसली, पण तिची नजर अचानक जान्हवीच्या बॅगवर गेली. तिने थोडी गोंधळलेली नजरेने विचारलं, काय गं, तू आता ऑफिसला चालली आहेस का? जानकीच्या प्रश्नावर जान्हवी हसून म्हणाली, नाही मोम, मी ऑफिसला नाही चालले. मला 3 दिवसांसाठी बिझनेस ट्रिपला जावं लागणार आहे, म्हणून आज निघते. हे ऐकून जानकी हसून म्हणाली, किती दिवस तू असंच काम करणार आहेस? मुलांचीही काळजी घेतेस, घरही बघतेस आणि ऑफिसचं सुद्धा काम बघते. ऑफिससाठी कबीर, मयंक आहेतच ना. तुला आता थोडा आराम करायला हवा. तुला जितकं काम करायचं होतं ते झालं आता. तुझ्या वयात तुला फिरायला हवं, मज्जा करायला हवी, आनंद घ्यायला हवा. जानकीचे बोलणे ऐकून जान्हवी उठत म्हणाली, मला माहीत आहे मॉम, पण मी ठरवलंय की माझ्या हातातील सगळी कामं पूर्ण करून टाकेन. खरं तर हे काम मी कबीरलाही देऊ शकते, पण मी त्याच्यावर अजून टेन्शन टाकू इच्छित नाही. म्हणून माझी थोडी पेंडिंग कामं आहेत, ती पूर्ण झाली की माझं ऑफिसचं सगळं काम हलकं होईल. आता तरी मी निघते. असं म्हणत तिने आपला लॅपटॉप बॅग घेतला, जानकी खन्नाला मिठी मारली आणि हसतच निघून गेली. दुसऱ्या बाजूला कॉलेजमध्ये इशिता आणि अनया लेक्चर अटेंड करत क्लासमध्ये बसल्या होत्या. दोघीही नीट लेक्चरकडे लक्ष देत होत्या. तेव्हाच इशिता अनयाकडे पाहून म्हणाली, मला मार्केटमध्ये जाऊन काही वस्तू घ्यायच्या आहेत, मी जाऊ का? हे ऐकून अनया लेक्चरकडून लक्ष काढून तिच्याकडे बघत म्हणाली, नक्कीच जाऊ शकतेस, त्यासाठी मला विचारायची काही गरज नाही. हवं असेल तर मीही तुझ्यासोबत येते. अनयाच्या या बोलण्यावर इशिता हलकीशी हसली, पण पुढच्या क्षणी तिला कबीरच्या धमक्या आठवल्या. कारण कबीर अनेकदा अनयाला कारण करून तिला धमकावत असे.
तेव्हा ती हसतच म्हणाली, नको गं, तुला त्रास होईल. तू शांतपणे घरी जा. माझी शॉपिंग झाल्यावर मी परत येते. इशिताच्या या बोलण्यावर अनया हसून मान हलवते आणि दोघी पुन्हा लेक्चरकडे लक्ष देतात. थोड्या वेळाने सर्व क्लास संपल्यावर इशिता दरवाजाजवळ उभी राहून अनयाची वाट पाहत होती. इतक्यात अनया धावत तिच्याकडे आली. घड्याळात बघून ती म्हणाली, मी आधीच एक तास लेट झाले आहे, म्हणून मी इथूनच टॅक्सी घेऊन निघते. तुझी शॉपिंग झाली की मला कळव. मी ड्रायव्हरला तुझ्याकडे पाठवीन. हे ऐकून इशिता हसून म्हणाली, नको, त्याची गरज नाही. मी निवांत जाईन. काही प्रॉब्लेम झाला तर तुला फोन करीन. तू आता शांतपणे निघ. इशिताच्या या बोलण्यावर अनया हसली आणि तिच्या गालांवर किस करत म्हणाली, अगं माझी बेबी डॉल, मला काही प्रॉब्लेमच होणार नाही. पण मी तुला सांगते, तू मात्र एखाद्या अडचणीत पडू नकोस. कारण जेव्हा जेव्हा तू एकटी असतेस ना, तेव्हा एखादी ना एखादी मुसीबत घेऊनच परत येतेस. म्हणून काळजी घे. असं म्हणत अनया हसतच तिथून निघाली. पण त्याचवेळी राघव मागून त्यांच्या सगळ्या बोलण्याकडे लक्ष देत होता. त्याने पाहिलं की इशिता एकटीच मार्केटला जात आहे, तेव्हा तो सुद्धा तिच्या मागे निघाला. पण तो कॉलेजमधून बाहेर पडणार इतक्यात त्याला अनिका भेटली. आकस्मिकपणे अनिका म्हणाली, राघव, माझ्या आईने तुला घरी बोलावलं आहे. अनिकाचे शब्द ऐकताच राघवचे पाय थांबले. तो मागे वळून अनिकाकडे बघत म्हणाला, मी तुझ्या आईला दुसऱ्या दिवशी भेटेन. मला आता खूप महत्त्वाचं काम आहे. हे म्हणताच राघव निघायला लागला. पण अनिकाने त्याचा हात पकडून त्याला थांबवत म्हणाली, नाही, माझ्या आईने आजच तुला बोलावलं आहे आणि तुला आजच भेटायलाच हवं. मी हे काही दिवस पाहते की तू माझ्यापासून दूर राहून कुठेतरी दुसरीकडेच लक्ष देतो आहेस. आधी जेव्हा मी म्हणायचे की माझी आई तुला बोलावते, तेव्हा तू कुठलाही प्रश्न न विचारता माझ्यासोबत यायचास. पण आज मात्र तू पळ काढतोयस.
पहा राघव, जर तू माझ्यापासून काही लपवायचा प्रयत्न करत असशील तर आधीच सांगते, माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. अनिकाचे शब्द ऐकून राघवला प्रचंड राग आला. पण त्याला अनिकावर रागवायचं नव्हतं, कारण संपूर्ण कॉलेजमध्ये फक्त अनिकाच अशी होती जिने त्याच्याशी खरी आणि घट्ट मैत्री केली होती. तो ही मैत्री तोडू इच्छित नव्हता. हे विचार करत त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, मला खरंच आत्ता एक अतिशय गरजेचं काम आहे, म्हणून मला जावं लागेल. मी दुसऱ्या दिवशी तुझ्या आईला नक्की भेटेन. हे बोलून राघवने तिचा हात सोडला आणि तिथून निघून गेला. राघवला जाताना पाहून अनिका रागाने मुठी आवळत म्हणाली, मला ठाऊक आहे राघव, तुझं काही महत्त्वाचं काम नाही. तू नक्कीच इशिताच्या मागे गेलायस. कालपासून मी पाहते की तू फक्त तिच्याच भोवती फिरतो आहेस. ही इशिता नक्कीच मला तुझ्यापासून दूर नेते. जर तिने थोडीसुद्धा मर्यादा ओलांडली तर शपथ घेते, तिला मार्गातून हटवायला मला वेळही लागणार नाही. हे बोलून अनिका पाय आपटत तिथून निघून गेली. दरम्यान मॉलसमोर एक कार उभी होती. आत बसलेला सोहेल वारंवार घड्याळात वेळ बघत होता. त्याचवेळी एक माणूस कारमध्ये येऊन म्हणाला, सर, आपण सांगितलेला सगळा माल मी आणलाय. अजून काही हवं असेल तर सांगा, मी लगेच घेऊन येतो. आज सुपरमार्केटमध्ये सगळं मिळतंय. आपल्या असिस्टंटचे बोलणे ऐकून सोहेलने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, नाही, आत्ता मला आणखी काही नको आहे. पण मी लिस्टमध्ये जे काही लिहून दिलं होतं ते सगळं आणलंय ना? तुला माहीत आहे माझ्यासाठी आता ते सगळं किती महत्त्वाचं आहे. सोहेलचे शब्द ऐकून असिस्टंट हसत म्हणाला, I know sir, म्हणूनच मी खूप काळजीपूर्वक सगळं घेतलंय. पण सर, अजून एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. आठवतं का, काही दिवसांपूर्वीच आपली कार कॉलेजसमोर बंद पडली होती आणि तेव्हा एक मुलगी आली होती मदतीला. तीच मुलगी आज या सुपरमार्केटमध्ये आली होती आणि गंमत म्हणजे मी जे सामान घेत होतो तेच तीही घेत होती. मला वाटतंय तिच्याही घरी कोणाचा वाढदिवस आहे. असिस्टंटचे शब्द ऐकताच सोहेलला इशिताचा चेहरा आठवला. त्याने नजर मॉलकडे वळवली, पण दरवाजा बंद असल्याने काही दिसत नव्हतं. ड्रायव्हरने हे पाहून विचारलं, सर, मी गाडी स्टार्ट करू का? ड्रायव्हरचे बोलणे ऐकून सोहेल काहीच न बोलता गाडीचा दरवाजा उघडून शांतपणे मॉलमध्ये निघून गेला. हे पाहून असिस्टंटने ड्रायव्हरकडे पाहिलं आणि ड्रायव्हरही त्याच्याकडे पाहत राहिला. त्यांना दोघांनाही कळेना की सोहेल अचानक मॉलमध्ये का गेला. सोहेल मॉलमध्ये शिरून थेट त्या सुपरमार्केटमध्ये गेला जिथे इशिता सामान घेत होती. आत शिरताच त्याने नजर फिरवली आणि त्याचे डोळे इशितावर थांबले. सोहेल हळूहळू तिच्याजवळ गेला आणि तिच्या बास्केटमधील सगळं सामान पाहिलं. अगदी त्याच्यासारखीच यादी तिच्याकडे होती. हे बघून त्याची नजर इशिताच्या चेहऱ्यावर गेली. तिच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून त्याला खूप बरं वाटलं. एका क्षणासाठी त्याला स्वतःची लहान बहीण आठवली. इशिता आपल्या बास्केटमध्ये चॉकलेट ठेवत होती. तेवढ्यात तिने सोहेलला पाहिलं. अचानक समोर सोहेलला पाहून ती थोडी दचकली, पण लगेच तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमटलं. बास्केट बाजूला ठेवून ती त्याच्याजवळ येत म्हणाली, आपणच ना ते ज्यांची गाडी माझ्या कॉलेजसमोर बंद पडली होती? पण तुम्ही इथे काय करताय? म्हणजे तुम्हीसुद्धा शॉपिंगसाठी आलात का? इशिताचे बोलणे ऐकून सोहेल आपल्या विचारातून बाहेर आला. त्याने पुन्हा तिच्या बास्केटमध्ये पाहिलं आणि मग तिच्याकडे बघत म्हणाला, हो, मीही इथे सामान घ्यायला आलो होतो. पण काय मी जाणून घेऊ शकतो? तू एवढं सगळं सामान आपल्या बास्केटमध्ये ठेवते आहेस, पण त्याचं करणार तरी काय? सोहेलच्या प्रश्नावर इशिताची नजर तिच्या बास्केटकडे गेली. ते पाहून ती हलकेच हसत म्हणाली, अगं काही नाही. उद्या माझा वाढदिवस आहे. माझ्या कुटुंबात कोणी नाही, त्यामुळे दरवर्षी मी माझा वाढदिवस छोट्या मुलांबरोबर साजरा करते. म्हणूनच मी केक बनवण्यासाठी सामान घेत होते. केक तयार झाला की तो घेऊन मी मुलांकडे जाईन आणि त्यांच्यासाठी थोडे चॉकलेट गिफ्ट्सही घेत होते. इशिताच्या बोलण्यावर सोहेलची मूठ घट्ट होत चालली होती. त्याला आपली लहान बहीण आठवत होती, कारण तिचाही वाढदिवस उद्याच होता. त्याने तिच्यासाठी केक बनवायचं ठरवलं होतं आणि त्याच्यासाठी आपल्याच असिस्टंटकडून आधीच सगळं सामान आणून घेतलं होतं. सोहेल शांत राहिला तेव्हा इशिता हसून म्हणाली, तुम्ही मला विचारलं मी इथे का आले, पण तुम्ही स्वतः का आलात ते नाही सांगितलं. तुमच्या हातात तर काहीही सामान दिसत नाही. इशिताच्या तोंडून भाऊ हा शब्द ऐकून सोहेलच्या मनाला हायसं वाटलं. पहिल्यांदा ती त्याला भेटली होती तेव्हा त्याने तिला पुन्हा न भेटण्याची धमकी दिली होती. पण आज तो स्वतः गाडीतून उतरून तिला पाहण्यासाठी मॉलमध्ये आला होता. सोहेल काही बोलला नाही म्हणून इशिता पुन्हा हसून म्हणाली, बहुतेक तुम्हाला अजून खरेदी करायची आहे. करा, मी तुम्हाला त्रास देणार नाही. मी माझं सगळं घेतलं आहे. आता बिल करून निघते. असं म्हणून इशिता बास्केट घेऊन बिल काउंटरकडे गेली. सोहेल तिथून शांतपणे पाहत राहिला. ती निघून गेल्यावर तो हळूच बाहेर पडला आणि गाडीत बसून गेला. इकडे इशिता बाहेर आली तर रस्त्यावर प्रचंड ट्रॅफिक होती. तिने ऑटो थांबवण्यासाठी हात पुढे केला, पण तितक्यात तिच्यासमोर एक गाडी येऊन थांबली. गाडी पाहून ती थोडी चकित झाली, पण आत बसलेला माणूस पाहून तिच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आलं. तो अंगद होता. अंगद हसत म्हणाला, वाह, आपली पुन्हा भेट झाली. बहुतेक देवानेच आपल्याला वारंवार भेटवायचं ठरवलंय. तुम्ही घरी जात आहात ना? जर हरकत नसेल तर मी सोडून देतो. बघा, इतका ट्रॅफिक आहे की तुम्हाला ऑटो किंवा टॅक्सी मिळणं अवघड आहे. इशिताने रस्त्याकडे नजर टाकली. खरंच इतकी गर्दी होती की तिला ऑटो मिळणं शक्यच नव्हतं. मग ती हसून म्हणाली, खूप खूप धन्यवाद. तुम्ही मदत करत आहात हीच मोठी गोष्ट आहे. हे ऐकून अंगद मनात पुटपुटला, तुमची मदत करण्यासाठी मी नेहमी तुमच्याबरोबर राहू इच्छितो, पण काय करणार, तुम्हाला आपलं बनवायला मला वेळ लागेल. कारण मला माहिती आहे, इतकी सुंदर मुलगी लवकर हो म्हणणार नाही. त्याच्या पुटपुटण्यावर इशिता गोंधळून विचारते, तुम्ही काही म्हणालात का? अंगद लगेच हसून म्हणाला, अहो नाही, तुम्ही बसा गाडीत, मी तुम्हाला घरी सोडतो. मला तुमचा पत्ता माहिती आहे, तुम्हाला सांगायचीही गरज नाही. इशिता हसत गाडीत बसली. अंगदने गाडी सुरू केली. त्याला तिच्याशी खूप बोलायचं होतं, पण ती शांतपणे खिडकीबाहेर बघत होती. शेवटी त्यानेच शांतता तोडली, तुम्हाला हरकत नसेल तर मी एक प्रश्न विचारू का?
इशिता त्याच्याकडे पाहून म्हणाली, हो विचारा. तिचा गोड आवाज ऐकून अंगद हसत म्हणाला, तुम्ही इतक्या गोड आणि सुंदर आहात, पण मग तुम्हाला कधी कुणावर प्रेम झालं नाही का? माझा अर्थ तुम्हाला तर मुलांनी खूप प्रपोज केलं असेल. मी स्वतः सेलिब्रिटी आहे. माझे फॅन्स वेडेपणापर्यंत माझ्यावर फिदा होतात. पण तुम्ही तर साधी मुलगी आहात, तरीही तुमचं सौंदर्य लोकांना वेडं करत असेल. अंगदचं बोलणं ऐकून इशिता हसली आणि म्हणाली, असं काही नाही. शाळेत असताना काही मुलं बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण मला कधीच अशा गोष्टीत रस नव्हता. माझं लक्ष नेहमी अभ्यासाकडे असायचं. कॉलेजातसुद्धा मी अभ्यासू असल्यामुळे मुलं माझ्यापासून दूरच राहायची. त्यांना वाटायचं माझ्याशी मैत्री केली तर तेही माझ्यासारखे होतील. मी फक्त माझ्या एका मैत्रिणीशी बोलायचे, बाकी कुणाशी बोलायची नाही. मला संधीच मिळत नव्हती. कधी एकटी पडले तर कुणाकडे बोलायला जायची, पण तेही माझ्यापासून दूरच राहायचे. म्हणूनच मी कधीही कुणाशीही जास्त बोललेच नाही. इशिताचं ऐकून अंगद विचारतो, म्हणजे ती मैत्रीण म्हणजे अनया खन्ना का? कारण मी तुमच्या तोंडून आत्तापर्यंत फक्त तिचंच नाव ऐकलंय. इशिता हसून म्हणाली, हो, अनया माझी सर्वात चांगली मैत्रीण आहे. माझ्या प्रत्येक सुखदुःखात तिने नेहमी साथ दिली आहे. हे ऐकून अंगद म्हणाला, छान आहे, पण शाळा कॉलेजहूनही पुढे आयुष्य आहे. आता तुम्ही मोठ्या झालात, अभ्यासही खूप केलात, मग अजूनही तुम्हाला कुणावर प्रेम झालं नाही का? कधी कधी म्हणतात ना, कुणाचं पहिलं प्रेम शाळेत असतं, कुणाचं कॉलेजमध्ये. तुम्हालाही असं कधी झालं नाही का? इशिता पुन्हा हसली आणि म्हणाली, नाही, अजूनपर्यंत नाही. पण जर कधी झालं तर तुम्हाला नक्की सांगेन. हे म्हणता म्हणता तिला अचानक कबीर आठवला. त्याचा विचार येताच ती मनातच म्हणाली, नाही, मला कबीर खन्नावर कधीच प्रेम होऊ शकत नाही. पण प्रेमाचं नाव आलं की त्याचाच चेहरा डोळ्यांसमोर का येतो? त्याने माझं असं का काय केलंय की सतत त्याचाच विचार मनात येतो? ती हळूच स्वतःशी बोलत होती तेव्हा अंगदने गाडीची स्पीड कमी करत विचारलं, तुम्ही काही म्हणालात का? थोडं मोठ्याने बोला ना, म्हणजे माझ्यासारख्यालाही ऐकू येईल.
तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.